नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये स्वागत. आज मी तुम्हाला अशी एक भाजी दाखवणार आहे ज्यामुळे मला kokan krushi vidhyapithaने आयोजित केलेल्या रानमाया म्हणून एक प्रदर्शन होतं आणि रेसिपी होत्या करायच्या तिथे, तर त्यामध्ये मला बक्षीस मिळालंय. तर ती रेसिपी काय आहे ती मी आता तुम्हाला दाखवते. हे काळं अळू आहे, तर ह्याचं आता आपण जी रेसिपी करणार आहोत तर ती ह्याचीच करणार आहोत. ह्याच्या खालती जी दिसते आहे दांडी, त्याला देठ आहे, हे अळूचं पानाचं देठ आहे, म्हणजे त्याच्यापासूनच आपण आता देठी करणार आहोत. जी आपण रेसिपी दाखवणार आहे मी तुम्हाला देठीची, तर ती या देठापासूनच करायची आहे काळ्या अळूच्या. या इथे काळ्या अळवाला फूल आलंय. आम्हीही हे फूल कधी पाहिलं नव्हतं फार वेळा, कारण की अळू हे इतकं मोठं होऊन, इतकं मोठं झाड होऊन म्हणजे त्याला फूल आणि फळ येण्याची ही पहिलीच वेळ आहे माझी तरी बघण्याची. तर ह्याला हे सुंदर असं फूल आलंय. आता पुढे त्याच्यापासून काही बी वगैरे निघतंय का हे आमचा बघण्याचा प्रयत्न आहे. ही आता अळूची पानं काढून आणलेली आहेत मी. तर ह्या ज्या दांड्या दिसत आहेत तर ह्यालाच देठी असं म्हणतात. या देठापासून देठीची भाजी करतात. या पानांपासूनही एक अळूचं फतफद ज्याला म्हणतो किंवा एक अळूची भाजी, पातळ भाजी, तेही बनवता येतं. त्यासाठी उत्कृष्ट प्रकारची अळूवडी कशी करायची आणि चविष्ट कशी करायची हे तुम्हाला पाहायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल अळूवडीचा. आणि ह्याची मी तुम्हाला आता देठीची भाजी करून दाखवणार आहे. अशा प्रकारे आपण ही आता पानं कापून टाकायची आहेत, कारण की आपल्याला आत्ता तरी पानांचा काही उपयोग नाहीये. आपल्याला या देठांची भाजी करायची आहे, तर आपल्याला ही देठं कापून घ्यायची आहेत. ही जी देठं आहेत ती आता अशा प्रकारे मी इथे कापून घेते आहे आणि त्याला एक साल आहे ते मी आता काढून घेणार आहे. हे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे, पूर्णतः हे साल आपल्याला काढून टाकायचं आहे, इथे ठेवायचं नाहीये त्याला शिल्लक. आणि अशी ही सोलून घ्यायची. या अळूचं एक वैशिष्ट्य असं असतं की ह्याची जी साल आहे ती तुम्ही काढायला सुरुवात केलात तर ती अगदी सहजगत्या निघते बघा इथे. जशी की दोरी सरळ जावी त्या पद्धतीने एखादा दोरा असावा तशी ती सरळ सोलली जाते. सोलायला अत्यंत हलकी आहे, त्यामुळे सहज सोलता येते. आता इथे मी अशी ही देठी सोलून घेतली आहे. तर तुम्हाला जशी हवी असेल, तुम्हाला लांब आवडत असेल, कारण की हा जर तुकडा आपण लांब ठेवला थोडा तर तो चावून खाण्यामध्ये एक प्रकारची वेगळी मजा आहे आणि त्याची एक चव पण वेगळी कळते. तर तुम्ही जे लांब ठेवलात तरी पण चालेल, आणि जर तुम्हाला असे छोटे तुकडे करायचे असतील त्याचे तर तुम्ही असे छोटे तुकडेही करू शकता. शक्यतो करून मऊ असतं अळू, त्यामुळे शक्यतो करून जरा लांबच तुकडा ठेवा, म्हणजे ती जरा वाफेवरती शिजल्यानंतर पण जरा व्यवस्थित चावून खाता येते.
ह्या ज्या देठ्या आहेत अळूच्या तर त्या शिजायला एकदम हलक्या असतात आणि आपण एक किंवा दोन वाफा याला काढल्या तर त्या अगदी गाळ होऊन जातात. त्यासाठी त्या थोड्याशा मोठ्याच ठेवायच्या, जेणेकरून की त्याला चांगली वाफ आली की त्या फारच छान शिजून जातात आणि आपल्याला तशी ही हातात धरूनही मग खाता येते. या अळूच्या देठीच्या भाजीसाठी आपण आता इथे ही सगळी तयारी घेतोय. तर हे मिसळवण आहे, याच्यामधलं आपल्याला जिरं घ्यायचं आहे, थोडीशी मोहरी, थोडीशी हळद, हिंग आणि थोडंसं तिखट. आपण मिरचीसुद्धा घालणार आहोत त्याच्यासोबत, परंतु थोडा तिखटाचा एक फ्लेवर छान येतो त्याच्यामध्ये, तर त्याच्यासाठी आपण थोडं लाल तिखट वापरणार आहोत. आणि ही मी लाल मिरची इथे घेतली. तर ही जी देठी आहे हिचा रंग थोडासा पोपटी असतो, तर शिजल्यानंतर तिला अजून थोडा पोपटी रंग जास्ती येतो. तर एखादं लहान मूल खाणार असेल किंवा म्हातारा माणूस तर त्याच्या तोंडात मिरची जाऊ नये, ओली मिरची हिरवी त्याला जर दिसली नाही तर चावली जाईल, तसं होऊ नये यासाठी शक्यतो करून तुम्हाला जर ओलीच पण लाल मिरची मिळाली तर तुम्ही ती जरूर वापरा. त्यानंतर आपण हे दही घेतलंय, हे थोडंसं दाण्याचं कूट घेतलंय, मीठ घेतलंय आणि ही साखर घेतली. तर हे सगळे पदार्थ आपल्याला या देठीच्या भाजीसाठी इथे लागणार आहेत. इथे आता मी तेल घालून घेतलंय थोडं. याच्यासाठी आपण थोडंसंच तेल घालणार आहोत, कारण की ही रेसिपी जे करतोय आपण ही खूप हेल्दी आहे, त्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण कमी घालायचं आहे. मी या इथे तेल वापरलंय, पण तुम्ही इथे साजूक तूप सुद्धा वापरू शकता. थोडी मोहरी, थोडं जिरं घातलंय आपण, थोडीशी हळद घालायची आहे. या इथे थोडासा आपण हिंग घातलाय, थोडं लाल तिखट वापरलंय मी, आणि ज्या लाल मिरच्या आपण घेतल्या आहेत त्या मोडून ह्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. मी आता इथे भाजीला झाकण मारलंय. तेवढ्या वेळात एक गोष्ट सांगते, तुम्हाला कदाचित वाटेल की ही फोडणी आता जळली, पण असं नाहीये. थोडंसं लाल तिखट घातलं की थोडं तेल जर जास्ती तापलेलं असलं तर तसं वाटतं, पण आपल्याला ही भाजी थोडीशी खरपूस फोडणीवरतीच घालायची आहे, त्यामुळे ती तशा प्रकारे घातलेली आहे. ही थोडीशी जास्तीची फोडणी अशासाठीच करायची आहे की अळूला सुद्धा एक थोडासा उग्र वास असतो, तर तो पण जावा, आणि ह्याचा जो एक प्रकारच्या थोडासा जास्ती झालेल्या फोडणीचा सुद्धा एक छान वास असतो, तो आपण त्या भाजीमध्ये दही घालणार आहोत, तर त्याच्यामुळे तो मॅच होऊन जातो त्याच्याशी, म्हणून थोडी फोडणी आपल्याला जास्ती झाली तरी चालणार आहे. या इथे आता देठी थोडीशी शिजलेली आहे, थोडी अशी दाबून बघायची, जर थोडी शिजली नाही असं वाटलं तर कणभर आपल्याला पाण्याचा ह्याच्यावरती आता हपका मारायचा आहे.
तर या इथे मी थोडासा नारळ घेतलाय, ओला नारळ. तर आमच्याकडे कोकणामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की भाजी कोणतीही असो, आम्हाला नारळ भरपूर असल्यामुळे सगळ्यात ओला नारळ लागतोच. पण जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलात तरी पण चालेल, कारण की दाण्याचं कूट असतं आणि सर्वसाधारण काही माणसं रेसिपी बनवताना दाण्याचं कूट वापरतात त्याच्यामध्ये, तर तेही वापरलं तरी चालेल. ओला नारळ घातला तर अतिउत्तम. इथे मी खोबरं घातलंय ओलं. त्यानंतर हे दाण्याचं जे कूट घेतलं होतं ते पण मी आता याच्यामध्ये ऍड केलंय. ह्याच्यात चवीप्रमाणे आपल्याला साखर घालायची. ज्या प्रमाणात देठं घ्याल तुम्ही, जर दोन देठं घेतला असलात तर साधारण अर्धा चमचा साखर घाला आणि जर त्यापेक्षा जास्ती देठं घेतलात तर त्या प्रमाणात जास्ती साखर घाला. साधारण चार पाच देठांना एक दोन चमचे साखर घाला आवडीप्रमाणे आपल्याला. मीठ तशाच प्रकारे आपल्याला घालायचंय चवीनुसार. थोडं याच्यामध्ये दही घालायचंय, ते शक्यतो करून गोड असावं. जर तुमचं दही घेतलेलं गोड नसेल हे आणि थोडंसं आंबटपणा असेल तर थोडंसं मीठ जास्ती घातलं तरी चालेल, आणि दही जर गोड असेल तर रेग्युलर मीठ घाला. सगळे आयटम आपले घालून झालेले आहेत आता. तर मी आता थोडीशी वाफ येण्यासाठी हे ठेवलंय आणि आता वाफ आल्यानंतर आपली भाजी खरं म्हणजे पूर्णतः तयारच झालेली आहे. हे जेव्हा आपण उतरणार आहोत तेव्हा उतरता उतरता त्या कढईमध्ये हे दही त्याच्यामध्ये ऍड करायचं आहे, आपण थोडं ढवळायचं आहे आणि नंतर गॅसवर ठेवायचं नाहीये, मग खालती उतरायचं आहे आणि आपल्याला सर्व करण्यासाठी जिथे हवं आहे तिथे काढून घ्यायचं आहे. आता ही देठी इथे शिजलेली आहे आणि मी हे जे दही घेतलं होतं ते मी आता ह्याच्यामध्ये ऍड करते आहे. हे आता दही याच्यामध्ये ऍड करायचं आहे आणि गॅस घालवून टाकायचं आहे आपल्याला. हे दही याच्यामध्ये मोकळं होईल, पाणी थोडंसं दह्याला सुटतं ह्याच्यामध्ये गेल्यानंतर आणि आपण गॅस घालवून टाकायचं आहे. ही आपली भाजी आता बनवून तयार झालेली आहे. आमच्याकडे याला देठी असं म्हणतात. कोकणामध्ये विचारलं तर त्याला देठांची भाजी असं कोणी म्हणत नाही, त्याला देठीच असंच म्हणतात, अळवाची देठी असं त्याचं नाव आहे. तर ही एक चटणीसारखी किंवा कोशिंबिरीसारखी वापरली जाते कोकणामध्ये. आणि ही जी भाजी आपण आता केली तर ह्याच्यामध्ये जे काय आपण घातलं त्यामध्ये जर जिरं घातलं फक्त तर आपण ती भाजी ऋषीपंचमीच्या उपासाला सुद्धा वापरू शकतो. त्याच्यामध्ये मोहरी, हळद हे आपण घातलं ते त्याच्यात न घालता फक्त जिरं आणि ओली मिरची घालायची आहे आणि ऋषीला वापरायची आहे. अशाच प्रकारच्या छान छान पाककृती बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर जरूर सबस्क्राईब करा. आणि कोकणातल्या ज्या भाज्या आहेत, रानभाज्या आहेत ज्या, त्या खाण्यासाठी कोकणाला जरूर भेट द्या आणि ह्या भाज्या बनवून खा. हाच माझा आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे.